सर्वांना क्षमाचा अगदी मनापासून रामराम. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी इंटरेस्टिंग अशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे आवळा. आवळ्याचा सीझन सुरू आहे आणि मार्केटभर तुम्ही कुठेही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भरपूर प्रमाणात ताजे ताजे आवळे मिळतात. आणि हा आवळा वर्षभर आपल्या आहारात समाविष्ट करून आपली प्रतिकारशक्ती वाढवावी, आपली स्किन ग्लोईंग करावी, केस छान करावे असं साहजिकच प्रत्येकाला वाटतं. अगदी लहानांपासून वयस्कर लोकांच्यापर्यंत सर्वांनाच हा अमृतासारखा तुमच्या शरीरावर काम करणारा आवळा वर्षभर कसा टिकवायचा. सोबतच मोर आवळा सर्वजण खाऊ शकत नाहीत, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना वेट लॉ गेन करायचं नाही आहे किंवा ज्यांना गोड खायचं नाही आहे, अशा लोकांसाठी आपण आज आवळा लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. हे लोणचंसुद्धा जर तुम्ही काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर वर्षभर टिकतं. लोणचं टिकणं म्हणजे सर्वस्व त्याचा कोरडा कोरड्या ठिकाणी ठेवणं आणि जे काही आपण बनवणार आहोत त्यामध्ये कुठेही पाण्याचा अंश नसणं म्हणजे तुमचं लोणचं वर्षभर टिकायला रिकामं झालं. तर असं झटपट होणार लोणचं कसं करायचं ते बघूया.
अर्धा किलो आवळे मी ताजे डाग नसणारे असे आवळे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर अर्धा पाव मिरची आहे तीसुद्धा स्वच्छ धुवून मी सुकवायसाठी ठेवलेली आहे, म्हणजे ड्राय करण्यासाठी. सोबत एक कढई घेतली, कढईमध्ये पाणी घ्यायचं, एक ते दोन ग्लास पाणी आहे आणि त्यावरती एक चाळण ठेवून आपण हे जे आवळे आहेत ते वाफवून घ्यायचे दहा मिनटं. दहा मिनटातच आपले आवळे छान असे वाफवून त्याची तोंडं रिकामी होतात, तुम्हाला दिसतंय स्क्रीनवर त्या पद्धतीने. आता हा आवळा थ-, थोडा वेळ थंड करून घेते. थंड झाल्यानंतर हा आवळा आपण व्यवस्थित बिया आणि आवळा वेगवेगळा करून घ्यायचा आहे आणि हा आवळा एक दोन ते तीन तास पूर्ण ड्राय करून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा. पाण्याचा अंश बिलकुल यामध्ये नाही राहिला पाहिजे, कारण जर का पाणी थोडं जरी राहिलं तरी आपला आवळा हा, अ, आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्यानंतर मसाला करण्यासाठी दोन चमचे मी इथं धने घेतलेत. त्यानंतर अर्ध्या चमच्याला सुद्धा कमी मेथ्या घेतलेत. त्यानंतर पिवळ्या कलरची जी मोहरीची डाळ असते ती दोन चमचे घेतले. सोप दोन चमचे घेतलेले आहे आणि मोहरी एक चमचाभर घेतले. आता हे सर्व फक्त गरम करून घ्यायचं आहे, आपल्याला भाजायचं नाही आहे, फक्त त्यातला जी, अ, ओलावा आहे तो काढून टाकायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, करपवून द्यायचा नाही हा मसाला. आता हा मसाला आपला छान असा गरम झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. एका प्लेटमध्ये हा मसाला मी काढून घेते आणि, अ, हा मसाला मिक्सरमध्ये रवाळ असा मी बारीक करून घेणार आहे. हे झटपट होणारं लोणचं आहे. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचाभर हळद, त्यानंतर बेडगी मिरची दोन चमचे मी घातलेले आहे कलर छान येण्यासाठी. त्यानंतर काळं मीठ आणि साधं मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व मी रवाळ असं मिक्सरमधून हा लोणच्याचा मसाला तयार करून घेतला. सोबत एक फोडणीचा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक अर्धा कप तेल घेतले आणि तेल गरम करायला ठेवलं आणि आपला जो आवळा आहे तो एका बाउलमध्ये मी काढून घेतला. सोबत हिरवी मिरचीसुद्धा आपण मधून चिरून घ्यायचे, कट करून घ्यायचे. मुर मिरची जी आहे ती पूर्णपणे ड्राय झालेली आहे, आवळासुद्धा पूर्णपणे ड्राय झालेला आहे, त्यामध्ये कुठंही पाण्याचा अंश नाही आहे हे लक्षात ठेवायचं, नाहीतर आवळ्याला आपल्या लोणच्याला बुरशी येण्याची शक्यता आहे. आता जो मसाला आपण बनवला आहे तो घालायचा आणि एक दोन ते तीन चमचे मसाला मी बाजूला काढून ठेवलेला आहे. इथं मो मोहरीचं तेल मी वापरलेलं आहे. तुम्हाला जर मोहरीचं तेल नसेल वापरायचं तर रेग्युलरचं तेल वापरलं तरी चालेल. आता मी यामध्ये कलौंजी एक चमचा आणि एक चमचा ओवा घातलेला आहे आणि जे गरम केलेलं तेल आहे ते घालायचं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर का तुम्हाला मसाला कमी वाटत असेल तर आणखी थोडासा माझ्याकडे मसाला शिल्लक आहे तो सुद्धा मी सर्व मसाला यामध्ये घातलेला आहे आणि तेलसुद्धा मी सर्व वापरलेलं आहे. आणि हे आपलं लोणचं, आवळा लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सोपी पद्धत आहे, झटपट होतं आणि तुम्ही लगेच नेक्स्ट डेपासून हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. याला मुरत ठेवायची सुद्धा काही सुद्धा गरज नाही. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे सर्व लोणचं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, सर्व मसाला आपल्या आवळेला लागलेला आहे. आता आवळा जो आहे तो तिखट लागेल आणि मिरची जी आहे ती आंबट लागते आवळ्याच्या टेस्टमुळं. आता एक कोळसा घेतला, तो गॅसवरती ठेवला एक पाच मिनटं, त्याच्यावरती हिंग घातलं आणि जी भरणी आहे काचेची ज्यामध्ये लोणचं ठेवायचं आहे ती निर्जंतुक करून घ्यायची आपल्याला. मी उन्हामध्ये सुद्धा ठेवली होती, आणखी प्रिकॉशन म्हणून मी आणखी एकदा तिला वाफ दिलेली आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालते भरणीला तळाशी एक दोन ते तीन चमचे आणि सर्व भरणीला हे तेल लावून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आपण हे जे आपलं चटपटीत असं लोणचं तयार झालं आहे आवळ्याचं ते घालायचं. फक्त एक काळजी घ्यायची, ज्या वेळेला तुम्ही लोणच्याची भरणी ओपन कराल त्यावेळेला जो चमचा वापरणार वापरणार आहे तो पूर्णपणे ड्राय असावा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि चटपटीत जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.